Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण अगदी सगळ्यांच्या आवडीची रेवडी कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी एक वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत, म्हणजे पांढरे तीळ, आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर जितकं तीळ तितका गूळ असं समप्रमाणात घेतलेला आहे. आणि गूळ बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून पाक करताना पटकन होईल आणि त्याला वेळ देखील लागणार नाही. इथे मी एक पॅन ठेवलेला आहे. आधी आपण तीळ भाजून घेऊयात. तर तीळ भाजताना गॅसची आच खूप मोठी करायची नाही आहे, हाय फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचे नाही आहे. तर मध्यम ते मंद आचेवर छान खुसखुशीत परतून घ्यायचे आहेत, करपवायचे नाही आहेत, नाहीतर मग खाताना रेवडीला कडवटपणा येईल. तर हळूहळू फुलू लागतील आणि छान असे हे खुसखुशीत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर ती आपल्याला छान सतत परतवत राहायचे आहेत. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, ते करपण्याची शक्यता असते. आता याचा रंग बदललेला आहे आणि तीळ आपले छान भाजून झालेत. आता हे मी काढून घेते. आता आपले हे तीळ थंड होत आहेत तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. तर इकडे मी गुळाच्या रेवड्या बनवते. तर अर्थातच आरोग्यासाठी हे उत्तम आहे, पौष्टिक आहे. सगळेजण अगदी मनसोक्तपणे खाऊ शकतात, कारण गुळामुळे रक्तवाढीसाठी मदत होते, आयर्नसाठी खूप छान असतं हे. तर ज्या प्रकारे आपण बाजारामध्ये बघतो रेवड्या अगदी छान खुसखुशीत असतात आणि शायनिंग असतं, तर त्यासाठी आपण इथे घालणार आहोत तूप. तुपामुळे एक चकाकी येते त्याला. तर एक चमचा तूप घातलेला आहे. माझ्याकडे इथे एक वाटी गुळ आहे, त्यामुळे इथे मी एक चमचा तूप घातलेला आहे. तर हे पहा, गुळ बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा पाक व्हायला जास्त वेळ लागत नाही. मी अगदी बारीक एक चमचा पाणी घालत आहे, जास्त पाणी आपल्याला घालायचं नाहीये यामध्ये. आणि ही जी प्रक्रिया आहे ही मध्यम ते मंद आचेवरच करायची आहे. गॅसची आच तुम्ही मोठी केली तर गुळ करपण्याची शक्यता असते आणि त्यामुळे मग रेवडीला कडवटपणा येतो. हे सगळं काम आपल्याला मध्यम आचेवरच करायचं आहे. तर हे पहा, गुळ बारीक केल्यामुळे तो पटकन वितळायला सुरुवात झालेली आहे. हे पहा, गुळ वितळायला सुरुवात झालेली आहे.
तर हे पहा, गूळ आपला पूर्णपणे वितळलेला आहे आणि याला बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे, रंग देखील बदललेला आहे. तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, यामध्ये आता आपण चेक करून बघूयात रेवडीसाठी गूळ आपला परफेक्ट झालाय की नाही ते. तर एक चार पाच सेकंद असंच थांबायचं आहे आणि बघूयात. तर हे बघा, गूळ असा हाताने दाबला असता चिवट होतो, म्हणजे असं रबरचं कसं टेक्स्चर असतं असंच आहे अजून, म्हणजे अजून आपला गूळ परफेक्ट झालेला नाहीये. अजून थोडा वेळ आपण याला शिजवून घेऊयात. ही प्रोसेस करत असताना सतत आपल्याला ढवळायचं आहे, कारण गूळ पटकन करपतो आणि करपल्यानंतर मग त्याचा पूर्ण फ्लेवर बदलेल. तर अजून थोडा वेळ आपण हे ढवळून घेऊयात. नॉनस्टिक पॅनवर केला जरा पटकन बरं पडतं, गूळ चिकटून बसत नाही. ॲल्युमिनियम किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये केलं तर चटका बसण्याची शक्यता असते, त्यामध्ये देखील करू शकता, पण अगदी सोयीस्कर म्हणून सांगते, शक्यतो नॉनस्टिक पॅनमध्ये करण्याचा प्रयत्न करा. आता थोडा वेळ झालेला आहे, पुन्हा एकदा आपण चेक करून बघूया. आणि हे सतत ढवळतच राहायचं आहे, याच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करायचं नाहीये, नाहीतर केलेली मेहनत सगळी फुकट जाईल. आता हे पहा, अगदी खडखडीत झालेलं आहे हे आणि अगदी सहजरित्या हे पहा, आवाज दाखवते तुम्हाला. तर हे असं काचेसारखं व्हायला पाहिजे, म्हणजे आपला पाक परफेक्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये मी एक सिक्रेट गोष्ट टाकणार आहे की ज्याच्यामुळे आपली रेवडी खुसखुशीत होईल, दाताला अजिबात चिकटणार नाही, म्हणजे तुमचे दातही सुरक्षित राहतील. तर हा इथे मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे, अगदी अर्धा चिमूट घेतलेला आहे, जास्त घेतलेला नाही आहे. प्रमाण तुम्ही बघू शकता, कोणतीही गोष्ट प्रमाणामध्येच घातली तरच ती व्यवस्थित होते. तर हे पहा, सांगितल्याप्रमाणे अर्ध चिमूटच घालायची आहे. जास्त सोडा घातल्यानंतर जास्त चांगलं होईल असं म्हणून जास्त घालाल तर संपूर्ण हे तुमची केलेली मेहनत फुकट जाईल. तर हे पहा, सोडा घातल्यानंतर कसा त्याचा रंग बदललेला आणि मस्त त्याला फेस यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण यामध्ये पटकन तीळ घालणार आहोत. तर यातले मी थोडेसे तीळ ठेवणार आहे असेच, कारण आपण बाजारामध्ये रेवडी जेव्हा खातो तेव्हा बघतो त्या रेवडीवर असं मस्त वरून असं तीळ दिसतात आपल्याला, तर असेच आपण बनवणार आहोत. तर हे छान असे मिक्स करून घ्यायचं आहे आधी.
आणि आता आपण गॅस बंद करूयात. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी फास्ट करायची आपल्याला, तर इथे मी एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे आणि याच्यावर मी तूप लावलेलं आहे. तर तुपाचा थोडासा हात पसरायचा आपल्याला, जेणेकरून जे आपलं मिश्रण आहे ते याला चिकटून बसणार नाही. आणि हे बघा, जे काही आपण हे मिश्रण केलेलं आहे ते पटकन गरम आहे तोवरच यावर ओतायचं आहे. हे करताना थोडी दक्षता घ्या, हाताला चटके बसण्याची शक्यता असते, कारण गूळ खूप गरम झालेला आहे. हे छान असं जरा मिक्स करून घ्यायचं आपल्याला. जे तीळ आहेत ते वरून असे टाकूया त्याच्यावर. आणि हे मिश्रण थंड होईल तसे हे घट्ट व्हायला सुरुवात होते. आणि एक छोटा चमचा घ्यायचा आहे आणि आपल्याला हव्या त्या आकाराचे असे छोटे छोटे बाजूला करून घ्यायचे आहे आपण आधीच. तर हे खूप गरम आहे, हाताला चटके बसण्याची शक्यता असते, तर हाताला थोडं पाण्याचा हात लावायचा आहे. हे पहा, खूपही पाणी लावून घ्यायचं नाही, हाताला पाणी लावल्यामुळे याचे चटके बसणार नाहीत. आणि हे पटकन हे बघा, तर दाखवते त्याप्रमाणे थोडं थोडं आधी चमच्याच्या साहाय्याने आपण वेगळं करून घेऊयात हे घट्ट होण्यापूर्वी. तर हे बघा, गरम गरम आहे तोवरच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर रेवडीचा आकार तुम्ही बघितला असेल बाजारामध्ये, साधारणतः असा असतो. तर आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर हे घट्ट व्हायच्या आधी पटापटा करून घेऊयात. त्याला थोडं पाणी लावायचं आणि हे पटपट करून घ्यायचं. मिश्रण घट्ट होतं त्यामुळे घाईघाई करायची आहे आणि आपल्याला हे फास्ट करायचं आहे. तर हे बघा, मिश्रण सेट व्हायला सुरुवात झालेली आहे. मी पटपट करून घेते.
तर हे पहा, सगळ्या रेवड्या आपल्या तयार करून झालेल्या आहेत. रेवडीला विशिष्ट असा आकार नसतो, रेवडीला असा गोलाकार आकार नसतो, तर चपट्या उभ्या अशा छोट्या छोट्या आकाराचे हे मस्त असे छोटे छोटे गोळे. तर अशा पद्धतीने आपली रेवडी तयार झालेली आहे. तर थंड झाल्यानंतर आणखी हे खडखडीत होतात, गरम गरम असताना एकमेकांना चिकटून ठेवायचे नाहीयेत.
तर बघा, दिसते ना अगदी मार्केटसारखी, खाल्ल्यानंतर त्याच्यापेक्षा देखील तुम्हाला छान वाटेल.
तर ही रेवडी दाताला अजिबात चिकटणार नाही. तर बाजार आता संक्रांत जवळ आलेली आहे, बाजारामध्ये तिळगुळ, तिळाचे लाडू, तिळाची बर्फी भरपूर प्रमाणात तुम्हाला बघायला भेटतात. तर रेवडी ही जास्त प्रमाणात बघायला भेटत नाही. तर यावेळेस घरच्या घरी तुम्ही रेवड्या अशा तयार करून बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडणारी अशी ही रेसिपी आहे.
तर या सांगितलेल्या पद्धतीने रेवडी नक्की करून बघा, अगदी विकतच्या सारखी होते. तर ही खडखडीत अगदी दिसायला सारखीच दिसते आणि खाल्ल्यानंतर तोंडात विरघळेल अशी खुसखुशीत होते. ज्यावेळेस तुम्ही करून बघाल तुमच्या लक्षात येईल. तर या संक्रांतीला घरच्या घरीच बनवा रेवडी आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा.
मला आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.